श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा देवपूजा. आता काही व्यक्ती म्हणतात आम्ही दररोज देवपूजा करतो की सेवा करतो, इतके मंत्रपठण करतो, इतके पारायण करतो, उपवास असतात, तरी देखील आमच्या घरातील आमच्या जीवनातील समस्या का संपत नाहीत? हो, नाहीत संपत. पण बघा, आपण देवपूजा करतो पण ती शास्त्राला अनुसरून नियमाने होत नसेल, कळत नकळत. आता कोणतीच व्यक्तीची इच्छा नसते की आपण चुका करावं, पण आपल्याला माहीत नसतात आणि अनावधानानं आपल्याकडून चुका होतात आणि मग या चुकांचे अगदी पूर्ण कुटुंबाला जे दुष्परिणाम आहेत तर ते भोगावे लागतात. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवपूजा कशा पद्धतीने करायची, तसेच देवांना आंघोळ घातलेल्या म्हणजे देवपूजा केलेलं आपण जे देवांना आंघोळ घालतो जे पाणी आहे त्या पाण्याचं काय करायचं, तसेच मग आता देवपूजा करताना अगदी नियमाला धरून कशा पद्धतीने करायची याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं देवपूजा करताना आसन घेऊन बसायचं. त्यानंतर आपण देवघरातील दिवा लावून घ्यायचा. बघा, कोणतीही पूजा करताना अगोदर आपण दिवा लावायचा, त्यानंतर अगरबत्ती, धूप हे देखील पूजेत असणं तितकंच गरजेचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा करायला सुरुवात करायची. आता आसन घेऊन का बसायचं? कारण की आपण जी काही पूजा करतो त्याचं पुण्य आपल्यालाच मिळावं. आसन जर नाही घेतलं तर ती सगळी धरणी मातेला पूजा जाते म्हणून. आणि दिवा का लावायचा तर अग्निदेवतेच्या साक्षीने आपण जी काही सेवा करतो त्यामुळे मग आपली ती पूजा नक्कीच देवापर्यंत पोहोचते. पण काही व्यक्ती काय करतात, सगळी देवपूजा करतात, देवघरात जिथले तिथं सगळं होतं, नंतर दिवा लावतात. मग ही आपल्याकडून झाली का नाही चूक? मग आपल्याला कसं बरं सगळं देवपूजेचं फळ मिळेल? ही चूक होती. मग तुम्हीच बघा, तुमच्याकडून ही चूक होतीये का? होत असेल तर उद्यापासून ही चूक नक्कीच होऊ देऊ नका. तसेच काही व्यक्ती काय करतात, लहान मुलांना देवपूजा करायला लावतात किंवा म्हाताऱ्या व्यक्तीला समजा त्यांना काही सुधरत नसेल त्यांना देखील देवपूजा करायला सांगतात. मग असं करू नका, कारण की बघा देवपूजा करण्यासाठी आपल्याला एक म्हणजे मनातून देखील इच्छा पाहिजे, विश्वास पाहिजे. तसेच देवपूजा करण्यासाठी एक आपलं वैयक्तिक स्वतःचं आसन देखील वेगळं बाजूला ठेवायचं. जे जेवण करताना घेऊ नका, दुसऱ्या व्यक्तीला देऊ नका, कारण की ते आसन आपण अगदी आपल्या देवपूजेसाठी बाजूला ठेवलेलं आहे.
प्रत्येक गोष्ट अगदी शास्त्राला धरून आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये नियमाने गोष्टी केल्या ना त्याचं फळ मिळतंच. बघा, मग आपण म्हणतो जाऊ दे कुठे खारी समजा एवढं किती वेळ बसायचं आहे आपल्याला, 5 मिनटं बसायचं नाही, काय आसन घ्यायचं, पण नाही, ते आसन घेण्यामागं देखील आपल्या हिंदू धर्मशास्त्राचं एक शास्त्र आहे. त्यामुळे देवपूजा करत असताना आपल्याला आसनच घेऊन बसायचं आहे. मग आपण आसन नाही घेतलं तर याचे कुठेतरी आपल्याला दोष लागतात आणि मग याचे परिणाम मात्र पूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. चूक एक व्यक्ती करते, परिणाम सर्वांना भोगावे लागतात. आता आसन घेऊन बसल्यानं आपली देवपूजा जी करतो त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल. आता जेव्हा आपण देवपूजा करतो, देवपूजा केल्यानंतर आपण जे देवांना आंघोळ घालतो त्या पाण्याचं काय करायचं किंवा मग देवांना आंघोळ कशी घालायची, तर आपण काय करतो बघा, एक ताट घेतो किंवा देवाची जी परात असती, काही असो, समजा तुम्ही काय घेत असाल ते घेतो, देव सगळे मांडतो आणि तांब्यानं पाणी वतून देतो आणि झाली आपली देवपूजा. ही देखील चुकीची देवपूजा करण्याची पद्धत आहे. मग ही पद्धत जर आपण वापरत असाल तर नक्कीच याचे जे दोष आहेत ते आपल्याला लागतात. काय करायचं बघा, अगोदर जे देवघरातील देव आहेत ते पूर्ण एका ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर एक देव हातात घ्यायचा, देव तांब्यानं, जो तांब्याच्या धातूचा तांब्या असतो त्या तांबूनं एका देवावरती आपल्याला ज्याप्रमाणे आपण आपल्या लेकराला आंघोळ घालतो त्या पद्धतीने आपल्याला त्या देवाला आंघोळ घालायची. ते देव आपल्याला एका आसनवर ठेवायचं किंवा ताटात ठेवा किंवा देवघरात ठेवा आणि अशा पद्धतीने आपल्याला देवांना जी आंघोळ असते ती घालायची असते. तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये दिसतच असेल अगदी. मग तुम्ही देवाचं देवपूजेचं ताट भेटतं, तांब्या घंगाळं देखील भेटतं बघा. या पद्धतीने आपल्याला जी देवपूजा असते ती करायची असते. म्हणजे बघा, डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या आणि उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातील देवाच्या मूर्तीवरती आपल्याला हळूहळू देवांना चोळत आंघोळ घालायची असते. आता सगळ्यात अगोदर ही मूर्ती आपण काय करायचं, मग आता देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची बघा. म्हणजे गणपती बाप्पांपासून आपल्याला देवांना आंघोळ घालायला पूजेला सुरुवात करायची असते. मग अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आणि मग आपल्याला त्यांची पूजा करून गणपती बाप्पांची आपल्या देवघरात ज्या ठिकाणी समजा आपण देवघरात मूर्ती ठेवतो गणपती बाप्पांची तिथे ठेवून द्यायची. वस्त्र असतील तर वस्त्र घालून घ्यायचे देवांना, गंध फूल अक्षदा आणि त्यानंतर किंवा मग सगळ्या देवांची आंघोळ झाल्यावर सोबत सगळ्या देवांना जरी आपण गंध फूल अक्षदा केलं तरी देखील चालतं. मात्र एक देव हातात घ्यायचा, दुसऱ्या हातात तांब्या घ्यायचा पाण्याचा, या पद्धतीने आपल्याला देवांना आंघोळ जी असते ना तर ती घालायची असते. अशा पद्धतीने जर तुम्ही देवपूजा करत असाल तर बघा देवदोष जे आहे ते आपल्या कुटुंबाला लागणारच नाहीत. तसेच आता बघा नवीन नवीन देवांच्या मूर्त्या ठेवण्यासाठी पितळेचे झाले, लाकडीचे, चौरंग देखील भेटायलेत. आपण एका ताटामध्ये चौरंग ठेवून देवांना त्यावरती ठेवून देखील आंघोळ घालू शकतो. पण एकत्रित जी आहे म्हणजे पूर्ण देव एका ताटात घ्यायचे आणि तांब्यानं पाणी वतायचं, अशी आपल्याला देवांना आंघोळ घालायची नाही. आपल्या घरामध्ये बघा, आपण एकाच बकेटमध्ये पाणी घेऊन सर्व कुटुंबातील सदस्य आंघोळ करतो का? नाहीत करत ना. मग तसं आपल्याला चुकीचं करायचं नाही. जास्तीत जास्त कितीही असू द्या तुमचं देवघर मोठं, फोटो, पूजे मूर्त्या, एक 15 ते 20 मिनिटात आपली देवपूजा नक्कीच होऊ शकते. तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही कोरडी देवपूजा केली तरी देखील चालेल. कोरडी देवपूजा म्हणजे दिवा लावायचा, अगरबत्ती ओवाळायची, दर्शन घ्यायचं, बस, अशी देवपूजा केली तरी चालेल. पण चुकीच्या पद्धतीने अट्टहासाने देवपूजा करू नका. करायची तर शास्त्राला धरूनच देवपूजा करा. तसेच तुळशी मातेचे देखील एक स्वतंत्र पावित्र्य असतं. माता लक्ष्मीचेच दुसरं रूप आहे. तुळशी मातेलाच म्हटलं जातं बघा माता लक्ष्मी. आता आपण जी ही देवांना आंघोळ घालतो ते पाणी आपल्याला तुळशीला कधीच घालायचं नसतं. जर तुम्ही तुळशी मातेच्या कुंडीत हे पाणी टाकत असाल तर कुटुंबाला तुमच्या नक्कीच देवदोष लागलेले असतील. बघा, दुसऱ्या कोणत्याही झाडामध्ये आपण हे पाणी टाकू शकतो. म्हणजे तुमच्या गॅलरीमध्ये, तुमच्या घरामध्ये दुसरे झाडं असतील, तुळस सोडता दुसऱ्या कोणत्याही छोट्याशा रोपट्याला आपण हे जे पाणी आहे ते टाकू शकतो. तसेच बघा, बाथरूममध्ये, वॉश बेसिंगमध्ये, भांड्याच्या बेसिंगमध्ये आपल्याला हे पाणी टाकायचं नाही, कोणाच्या पायाखाली येईन असं देखील आपण देवांना आंघोळ घातलेलं पाणी जे अगदी हे तीर्थस्वरूप पाणी असतं, त्यामुळे असं पाणी पायदळी येईल, कोणाच्या पायाखाली येईल असं पाणी ओतू नका. असं जर करत असाल तर मग बघा, तुम्ही कितीही करा, 1 तास लावा, 2 तास लावा, ब्रह्ममुहूर्तावरती करा, त्या देवपूजेला काहीच अर्थ नाही. किंवा मग तुमच्या दारामध्ये खूप मोठं झाड असेल, त्या झाडाच्या खोडापाशी जरी तुम्ही हे पाणी टाकलं तरी देखील चालेल. यानं देखील बघा आपल्याला काय होईल, जो देवाचा दोष आहे तो लागणार नाही. आपण जी काही पूजा करतो त्याचं पावित्र्यही राखलं जाईल आणि आपल्याला पूर्ण या पूजेचं फळ देखील मिळेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, तर बघा अगोदर म्हणजे आंघोळ न करता भरून ठेवलेलं नसावं. तसेच काही ठिकाणी बघा, काही भागामध्ये पाणी 4 दिवसाला, 8 दिवसाला येतं. मग अशा वेळेस काय करा, देवपूजेसाठी एक देवाच्या पाण्याची म्हणजे तांब्याच्या धातूचीच कळशी भेटते किंवा स्टीलची असेल तरी चालेल, ती एक दिवस आंघोळ करून भरून बाजूला ठेवा, जेणेकरून त्या पाण्याला आपण आंघोळ न करता आपला स्पर्श नाही झाला पाहिजे. अशा पद्धतीने अगदी देवघरापाशी आपण ती कळशी भरून ठेवली तरी देखील चालेल. म्हणजे त्या पाण्याचं देखील बघा पावित्र्य राहतं आणि आपण जी पूजा करतो त्याचं देखील आपल्याला पूर्ण फळ मिळेल. मग तसेच आता आज पाणी आले, मग आंघोळ नाही झाली तरी देखील तांब्या भरून घेतलाय, ही देखील चूक करू नका. ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून पाणी एका कळशीत किंवा मग समजा बॉटलमध्ये भरून देवघरापाशी ठेवून द्या आणि दररोज आंघोळ झाल्यानंतरच तुम्ही हे पाणी वापरू शकतात. देवघरातील देवपूजा अशाच पद्धतीने करू शकतात. तसेच जे समजा आता बघा बिल्डिंग फ्लॅट सिस्टीम आहे, तिथे देखील पाणी भरलेलं असतं टाक्यांमध्ये, ते देखील खूप दिवसाचं भरलेलं असतं, ते देखील तुम्ही देवपूजेसाठी पाणी घेऊ नका. तर बघा अशा प्रकारे देवपूजा तसेच देवाला आंघोळ घातलेल्या पाण्याचं काय करायचं याबद्दल आपण सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.